काहीतरी युनिक तुम्हाला वाण म्हणून द्यायचं असेल, छान अशी आठवणीत राहणारी वस्तू वाण म्हणून द्यायची असेल तर आपण असं काहीतरी देऊ शकतो. हे बघा, तर तुम्ही दिवा लावू शकता आणि इथे तुम्ही कापूर वगैरे जाळला तर तो सुगंध तुमच्या घरात दरवळणार आहे.
50 रुपये पर पीस.
पर पीस. वाव, पण हा बघूयात. आणि याची काय सेम प्राइस आहे?
सेम प्राइस आहे. स्क्वेअर आणि राऊंड दोन ऑप्शन असतात.
50 रुपये पर पीस. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा बरेच मिळणार आहेत तुम्हाला. रेड, स्काय ब्ल्यू येते, ग्रीन आहे, ऑरेंज आहे, असे भरपूर कलर ऑप्शन आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत करते. आणि आज मी आलेली आहे दादरच्या Kelkar Roadवर. आता मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीसाठी तुम्हाला वाण काय द्यायचे आहेत हे सगळे ऑप्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर अशी मला चिनी मातीची भांडी, काचेची भांडी दिसलेली आहेत आणि ती दादर Kelkar Roadवर एक सुंदर दुकान आहे त्याच्यामध्ये मिळतात. आता हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल, वाणांची खरेदी करायची असेल तर या स्टॉलवर कसं व्हिजिट करायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही आलात की Kelkar Roadवर तुम्ही आलात ना की Kelkar Roadच्या माझ्या मागच्या साईडला, हे बघा, माझ्या मागच्या साईडला, अगदी मागच्या साईडला हनुमान मंदिर आहे जे खूप प्रसिद्ध आहे. आणि आता हनुमान मंदिराच्या समोर जो फुटपाथ आहे त्याच्या इथे सौराष्ट्र फरसाण हे दुकान खूप फेमस आहे. आणि सौराष्ट्र फरसाणच्या अगदी बाहेरच्या साईडला एक खूप प्रसिद्ध असं काचेच्या भांड्यांचं आणि चिनी मातीच्या भांड्यांचं दुकान आहे. हे जे छोटंसं स्टॉल आहे, जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. चला तर माने काका आहेत माझ्यासोबत आणि खूप स्वागत तुमचं lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असं स्टॉल आहे तुमच्याकडे, छान अशी चिनी मातीची भांडी आहेत जी संक्रांतीला आपण वाण म्हणून देऊ शकतो. वाणात हे सगळे प्रोडक्ट युनिक आणि छान असे प्रोडक्ट देण्यासाठी वाटतात. तर सगळ्यात आधी तुमच्याकडच्या प्रोडक्टची प्राइस काय आहे आणि काय काय तुमच्याकडे मिळतं हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हे अगरबत्ती स्टँड आहे.
काय प्राइस आहे याची?
हे 40 रुपयाला एक पडतं. असं आम्ही 60 रुपयाला एक विकतो.
स्टार्टिंग प्राइस 40,
बल्कमध्ये तुम्ही घ्याल एक डझन, दोन डझन, चार डझन तर 40 रुपये पर पीस येतो.
40 रुपये पर पीस. वाव. सो हे अगरबत्तीचं भांड आहे आणि किती सुंदर आहे आपण बघू शकतो. त्यामुळे तुमचा जो अंगारा असतो तो ह्याच्यामध्ये साचतो, त्याच्यामुळे हे खूप सुंदर असं आहे.
हो, त्यात
आपण बघू शकतो की किती छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बरेच मिळणार आहेत आणि चिनी मातीच आहे, खूप सुंदर आहे, दणकट आहे. हे असे कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे. जर याचमध्ये थोडंसं हवं असेल तर एक वेगळा कलर तुम्हाला मिळणार आहे, तो येल्लो आणि असा मरून कलर, खूप सुंदर आहे आणि हे 40 रुपयाला मिळतात. याचबरोबर हे काय आहे?
हे डिफ्युजर आहे.
ओ
खाली दिवा लावायचा, वरती कापूर धूप वगैरे ठेवायचा, सेंटेड व्हायला.
वाव, हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो ना.
हो,
काहीतरी युनिक तुम्हाला वाण म्हणून द्यायचं असेल, छान अशी आठवणीत राहणारी वस्तू वाण म्हणून द्यायची असेल तर आपण असं काहीतरी देऊ शकतो. हे बघा, तर तुम्ही दिवा लावू शकता आणि इथे तुम्ही कापूर वगैरे जाळला तर तो सुगंध तुमच्या घरात दरवळणार आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो, किती छान आहे. काय प्राइस आहे याची?
असे 120 रुपये आहेत, पण क्वांटिटीने घ्याल तर 80 रुपयाला एक पडतो.
80 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन बरेच आहेत. हा एक वेगळा piece, shape पण वेगळा आहे हा, है ना.
Shape, colour, कलर, शेप, पॅटर्न वेगवेगळे येतात.
वेगळा पीस आहे हा थोडा. हा पण तेवढाच आहे.
हो.
वाव, हे काय आहे?
हे दिवेच आहे, दिवे लावायला, टी कॅन्डल.
ह्याच्यात? वाव, हे खूप सुंदर आहे आणि याच्यामध्ये हा कलर खूपच सुंदर आहे. कलर पण वेगळे वेगळे आहेत. याची काय प्राइस आहे?
छोटा आहे तो 100 रुपये आहे, मोठे 150 रुपये पर पीस.
वाव, खूप सुंदर आहे. 150 वाला.
हे सिंगल बॉक्समध्ये येतात.
हो, तुम्ही हे खूप कोणाला असं गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. घरात कोणाचं जर तुमच्या लग्न असेल आणि केळवणाला तुम्ही बोलवता तर तुम्ही त्याला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. असा प्रोडक्ट आहे हा, खूप आवडलाय मला. आणि 150 रुपये ना?
150 रुपये. हा रिटर्न गिफ्टमध्ये जास्त जातो.
150 रिटर्न गिफ्ट मध्ये ना. हो, खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर तुम्ही हे वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन बरेच आहेत, बघू शकतो. थोडंसं ग्रे मध्ये, डार्क ग्रे आणि लाईट ग्रे मध्ये सुद्धा कलर आहेत. खूप सुंदर आहे. डार्क आणि लाईट ग्रे असे दोन्ही कलर आहेत आणि छान असे आहेत, सुंदर आहेत, देताना पण छान वाटतात आणि लक्षात राहतात नेहमी असे गिफ्ट. याचबरोबर जर तुम्हाला आपण हे कासव पण देतो ना वाणात?
हो.
वाव, हे आपण वाण म्हणून देऊ शकतो. खूप सुंदर आहे, किती युनिक आणि छान आहे, आपण बघू शकतो. आणि सुंदर दिसायला पण छान वाटतं आणि द्यायला पण छान.
हो.
काय प्राइस आहे याची?
ही 70 रुपयाला एक आहे. अगर डझनच्या वरती घ्याल तर 50 रुपये पर पीस पडते.
वाव, 50 रुपये पर पीस.
हो, एक डझनचा बॉक्स येतो.
किती सुंदर. वा, पर पीस.
50 रुपये पर पीस.
वाव, पण हा बघूयात. आणि याची काय सेम प्राइस आहे?
सेम प्राइस आहे. स्क्वेअर आणि राऊंड दोन ऑप्शन असतात.
50 रुपये पर पीस. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा बरेच मिळणार आहेत तुम्हाला. रेड, स्काय ब्ल्यू येते, ग्रीन आहे, ऑरेंज आहे, असे भरपूर कलर ऑप्शन आहे. हे काय आहे? बटर आहे, Butter stand.
ते butter stand.
तुम्हाला असा बटर स्टँड सुद्धा तुम्ही देऊ शकतात. किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हे बटर स्टँड आहे आणि ह्याच्यासोबत ही स्टिक पण दिली आहे बटर लावण्यासाठी. वाव, हा बटर स्टँड कितीचा आहे?
250.
250ला तुम्हाला मिळतो. याचबरोबर तुम्ही असे डबे पण देऊ शकता. सिंगल डबा कितीला आहे हा?
100 रुपीज.
100 रुपीज. आपण बघूयात, हा डब्बा सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. 100 रुपयाला हा पर पीस आहे आणि 100 रुपयाचा पर पीस तुम्ही देऊ शकता. याचबरोबर तुम्ही एक सुंदर असा कॅन्डल स्टँड सुद्धा देऊ शकता. पण बघू शकतो तो किती सुंदर कॅन्डल स्टँड आहे. त्याच्यामध्ये बरेच कलर ऑप्शन आहेत.
भरपूर कलर डिझाईन आहे.
आणि काय प्राइस आहे त्याची?
ते 50 रुपये एक आहे, तोही आपल्याला 30 ते 35 रुपयापर्यंत पडतो लास्ट क्वांटिटी.
30-35 रुपये. आणि याची हे जरा मोठे आहेत, हे खूप सुंदर आहे.
हे 50, हे सगळे 50.
तिळगुळ ह्याच्यामध्ये टाकून आपण देऊ शकतो.
हो,
आणि हे पण 50 रुपयाला आहे.
50 रुपये.
यामध्ये आपण कलर ऑप्शन बघू शकतो की किती सुंदर सुंदर वेगवेगळे कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत त्याचे. ऑरेंज आणि असं चॉकलेटी रंगामध्ये काही हवं असेल तर तसं आहे. बरोबर, येल्लो कलर मध्ये हा खूप सुंदर ऑप्शन आपण बघू शकतो की किती सुंदर ऑप्शन आहे. वा, हा कितीला आहे?
हे 120 आहे.
120 आणि
हो, आणि हा बल्कमध्ये घ्याल तर हा 100 रुपीज पर्यंत येईल.
100ला पडतो. ओके,
1 kg नमक, लोणचं, मीठ, मसाले वाटप काही ठेवा.
किती सुंदर आहे आणि त्याच्यावरचं कामच खूप सुंदर आहे आणि टिकतात ना हे सगळ्या गोष्टी.
हो, सिरामिक आहे.
ही सगळी चिनी मातीची जी भांडी आहेत ना ती खूप सुंदर आहेत आणि ह्याच्यामध्ये मीठ, लोणचं वगैरे ठेवलं तर बराच काळ टिकतं आणि छान राहतं, म्हणून याचा आणि ते आरोग्यासाठी पण छान असतं, त्यामुळे हे सगळं वापरलं पाहिजे.
हो,
याचबरोबर ही एक बरणी आहे जी खूप सुंदर आहे, ही सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता. ही कितीला आहे?
40 रुपये.
40 रुपये. वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. याच्यामध्ये तुम्ही डेली ऑफिस वेअरला जाताना काजू वगैरे सुद्धा कलेक्ट करू शकता, तुम्ही घेऊन जाऊ शकता. याचबरोबर हे पाण्याचं जग खूप सुंदर आहे, याची काय प्राइस आहे? काचेचं आहे, काचेचं आहे ना?
हा 200 आहे, 200 रुपये. काच.
आणि वाव, 200 रुपयाला आहे हे, आणि एवढं सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही वाणात देऊ शकता. हे पण तुम्ही जर चांगलं ठसठशीत असं तुम्हाला वाण द्यायचं असेल आणि ते तुमच्या लक्षात राहण्यासारखं हवं असेल तर तुम्ही हे सुद्धा देऊ शकता. हे घ्या. बरं, वेगवेगळ्या बॉटल्स आहेत, बॉटल सुद्धा स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात इथे. काय प्राइस आहे याची?
60 रुपये.
60 रुपये. आणि काचेचे आहेत बरं का, म्हणजे असं प्लास्टिक नाहीये, हे काच आहे, बघू शकता आपण, काच आहे. 60 रुपये.
सिंगल बॉक्स मध्ये येतं पॅकिंग.
हो का? पॅकिंग पण करून देतो.
60.
वाव, प्रॉपर पॅकिंग वगैरे करून दिलं जातं तिकडच्या गोष्टी, त्याच्यामुळे तुम्हाला इथे नक्की यायचंय. त्याचबरोबर या साईडला ना जर तुम्हाला कप वगैरे काही बघायचं असेल तर ते सुद्धा आपण ते पण बघूयात. हे एकच दुकान त्यांचं आहे, तर हे कप सेट सुद्धा त्यांच्याकडे सुंदर सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे?
हे 300 रुपयाचा सेट आहे, आपल्याला 250 पर्यंत येतो.
हा, 250 पर्यंत मिळतो. वाव, किती किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
गिफ्टिंग वगैरे द्यायला.
आणि हा खालचा कप सेट,
हे 300 रुपीज सेट आहे. ते बोन चायनाचे आहेत, मायक्रोन्स.
ओके, वाव, खूप सुंदर आहेत आणि कपच खूप छान आहे आणि मजबूत आहे मुळात, खूप सुंदर आहे. किती?
300.
300 रुपये. वाव, खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर कप सेट आणि कप बशी जरी हवी असेल ना तर ते सुद्धा आहे. याचबरोबर ते ग्लासेस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जर ग्लासेस हवे असेल तुम्हाला तर ते सुद्धा आहेत. छोट्या छोट्या वाट्या आहेत चटणीसाठी, सॉससाठी. त्या वाट्यांची काय प्राइस आहे?
ते 50ला 3 आहे, 20ला 1.
म्हणजे 10 रुपये एक. ओके, 20ला एक. हे जर तुम्हाला आईस्क्रीम बाउल सुद्धा देण्यासाठी खूप सुंदर आहे, खूप सुंदर असा बाउल आहे, हा मला आवडलाय.
डेझर्ट बाउल. हो,
काय प्राइस आहे याची?
300 रुपयाला 6
300 रुपयाला 6. एक कसा पडतो तरी?
सेट. सिंगल 50 रुपये एक,
50 रुपयाला एक पडतो. त्याचबरोबर तुम्हाला असं काही फंकी द्यायचं असेल, काहीतरी छान क्यूट वाण द्यायचं असेल, तुम्ही असंही काही देऊ शकता. असा कप वगैरे सुद्धा देऊ शकता. खूप सुंदर वाटतात असे कप वगैरे देणं सुद्धा. काय प्राइस आहे याची?
100 रुपये.
100 रुपये. वाव, त्यामध्ये कलर ऑप्शन बरेच आहेत.
कलर ऑप्शन आहे. याचबरोबर जर तुम्हाला कप वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही हे सगळे कप सुद्धा देऊ शकता. कपचे भरपूर इथे ऑप्शन आहेत. हे सगळे कप ऑप्शन आहेत, ग्लासेस आहेत, सगळं तुम्हाला काचेमध्ये मिळणार आहे. आणि एवढं सगळं सुंदर कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला या छोट्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करायची आणि Shopping सुद्धा नक्की करायची. हे सगळं तुम्हाला स्वस्त मस्त खिशाला परवडणाऱ्या किमतीत मिळतं. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.